Hello hi freinds, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे रविवार आणि हे बघा इकडं सकाळचं 10 वाजलेलं आहे आणि मी इकडं बनवत आहे चिकन. आणि हे बघा इकडं मी चिकनला फोडणी देत आहे. आणि हे बघा इकडं टोपामध्ये चिकन करायचं असलं ना तर खूप गॅस लागतं टोपामध्ये आणि कुकरमध्ये करायला थोडं कमी लागतं गॅस, कारण शिट्टीवर शिजतं त्यामुळं. आणि मी कधी पण टोपाचंच शिजवते तरच चिकनला टेस्ट येते. आणि कुकरमध्ये पण चांगलं लागतं, पण मी नाही कधी कुकरमध्ये करत चिकन. जी टोपामध्ये केलेलं टेस्ट लागतं ना तशी कुकरमधले एवढं नाही लागत. आणि हे बघा इकडं मी आता वाफेवरती आता चिकन शिजवून घेते इकडं. आणि पूर्ण मी गावच्या पद्धतीचं जेवण बनवते. आणि मी सकाळ सकाळचं जेवण बघा कशी पटापटा आवरते इकडं. आणि पूर्ण मी असं नॉनव्हेज असो किंवा काही असो एका तासात माझं पूर्ण जेवण बनवून घेते बघा मी. तरच आम्ही गॅस कशी वाचवते मी तुम्हाला आता सांगते. आणि हे बघा इकडे माझं चिकनला आता मी चटणी मीठ टाकून मी आता वाफेवर शिजवून घेणार आहे. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे रेसिपी पण तुम्हाला पूर्ण बघायला भेटेल मी कशी चिकन बनवलेलं. आणि मी आता गॅस कशी वाचवते ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आणि हे बघा मी इकडं आता टोपामध्ये तर चिकन शिजवून घेत आहे. आणि चिकन शिजत असताना बघा नंतर वाफेवर शिजून झालं की मला गरम पाणी लागतं. आणि ते गरम पाणी मी बघा गॅसवर अजिबात न ठेवता कशी पाणी मी गरम पाणी करून घेते, तेवढं आपलं गॅस पण वाचतं आणि पाणीसुद्धा गरम होतं बघा. आणि पूर्ण जेवढं मला पाणी लागेल ना तेवढं सगळं मी गॅसवर न ठेवता चिकनच्या टोपावरती मी प्लेट ठेवून कशी गरम पाणी करून घेते बघा, तेवढं आपलं गॅससुद्धा वाचतं. आणि मी एका तासामध्ये जेवण कशी करते बघा, एका साईडला कुकर लावले आणि एका साईडला मी इकडं चिकन करून घेत आहे. आणि कुकर झाल्यानंतर मग मी त्या साईडला परत मी ही टोप ठेवते आणि लगेच भाकरी करायलासुद्धा घेते. तशी मी अजिबात गॅस मोकळं ठेवत नाही जोपर्यंत आपलं जेवण होत नाही तोपर्यंत. आणि हे बघा इकडं माझं आता चिकन वाफेवर शिजून झालेलं आहे. आणि मी आता त्या टोपावरती मी आता एक ताटली ठेवणार आहे. आणि ताट ठेवून झाल्यानंतर 2 ग्लास मी ताटामध्ये पाणी टाकले. आता मी ते पाणी गरम झाल्यानंतर मग मी ते टोपामध्ये वतून घेणार. असे करून मी पूर्ण मला जेवढी लागेल तेवढं पाणी मी चिकनला तसं पाणी गरम करून घेते बघा. जो का आपल्याला एक्स्ट्रा टोपामध्ये गरम पाणी करून घ्यावं लागतं ना तो आपल्याला गॅस वाचतो, त्यामुळं मग मी असं नेहमी अशीच करत असते. तुम्हीसुद्धा असं नक्की करून बघा. आणि इकडे बघा मी भाकरीसुद्धा करायला घेतलेली आहे आणि इकडे मी पीठ मळून घेते. आणि हे बघा माझी मुलंसुद्धा मध्ये येऊन असे अभ्याससुद्धा विचारत आहेत आणि मी त्यांना अभ्यास सांगत सांगत बघा मी इकडं पीठसुद्धा मळून घेते भाकरी करायला.
आपण बायका बघा किती ॲडजस्ट करत असतो आणि कोणती पण काम करत असताना आपण एकच काम करत नाही, एक काम करत असताना आपण इतर कामंसुद्धा करत असतो बघा सोबत. आणि हे बघा मी सुद्धा तशीच करते. इकडे मी जेवण करत करतच माझ्या मुलांचा अभ्याससुद्धा घेत असते, कारण ते मध्ये मध्ये येऊन विचारत असतात अभ्यास. मग मी त्यांना अभ्यास शिकवतच मग मी अशी त्यांना सांगतच मी इकडे जेवणसुद्धा बनवत असते. आणि इकडे माझं भाकरीचं पीठसुद्धा बघा मळून झालेलं आहे. आणि मी आता भाकरी करण्यासाठी इकडे तवासुद्धा ठेवले गॅसवर. आणि तिकडं माझं चिकनला पाणी गरम झालेलं, मग ती मी पाणी टोपामध्ये वतून घेतलं आणि थोडंसं पळीने अशी परतून घेतली. आणि परत बघा लागल तेवढं पाणी बघा मी परत गरम करायला ठेवले ताटामध्ये. लागल तेवढं पाणी मी असंच पूर्ण गरम करून घेते, चिकनसाठी लागते तेवढं पाणी. आणि तिकडं माझं पाणीसुद्धा बघा गरम करायला ठेवून झाल्यानंतर मी इकडे भाकरी करायला घेतले. नॉनव्हेज काय असलं ना आमच्या घरी अजिबात चपाती खात नाहीत. मी नेहमी बघा भाकरीच करते. तुम्ही बरेच व्हिडिओमध्ये बघितलाच असेल, जास्त जर मी भाकरीच बनवत असते. आणि चपाती आमच्या घरी खात नाहीत जास्त, पण फक्त मी टिफिनला वगैरे द्यायचं असेल तरच मी चपाती करते, नाहीतर घरी सुट्टीच्या दिवशी तर मग मी भाकरीच करते, कारण चपाती नाही करत सुट्टी असले की. आणि हे बघा मस्त अशी माझी भाकरी आता करून झाले. मी आता बघा माझा तवा तापलेला आहे, मी आता भाकरी टाकून घेते बघा तव्यामध्ये. आणि हे बघा इकडं भाकरी टाकून झाल्यानंतर मी आता पाणी लावून घेतलं आणि पाणी लावून झाल्यानंतर एका मिनिटांनी भाकरी परतते बघा. आणि लगेच परतायची नाही, नाहीतर लगेच परतलं ना भाकरी अशी फुगत नाहीत चांगली अशी, नाहीतर अशी कडक तरी होतं, नाहीतर चांगलं नाही लागत त्यामुळं. आणि एका मिनटानंतर भाकरी बघा परतते. आणि मी असं पळी वगैरे काही घेत नाही, मी हातानेच बघा मस्त अशी मला सवय झाली भाकरी अशी हाताने परतायची. आणि हे बघा ती तव्यातली भाकरी भाजेपर्यंत मी इकडं आता दुसरं भाकरीसुद्धा करायला घेतले. असे करत अशा ह्या पद्धतीनेच करायचं. तव्यातली भाकरी भाजेपर्यंत खाली भाकरीसुद्धा बघा करून झालेली पाहिजे, आणि तर झालं नाही तर मग आपलं गॅससुद्धा वाया जाणार. त्यामुळं तुम्हाला असं ह्या पद्धतीचं करून बघा, मी सांगते तसं खरंच खूप गॅस वाचतं तसं. नाहीतर आपल्या तव्यातली भाकरी भाजून झाले आणि खाली भाकरी करून झालं नाही ना, मग तोपर्यंत आपलं गॅस वाया जाणार, तवा रिकामी राहणार त्यामुळं. आणि तो तव्यातली भाकरी भाजायच्या आधीच आपली खालीसुद्धा भाकरी तयार पाहिजे बघा. माझी आता बघा खाली भाकरीसुद्धा तयार झाले, तरीसुद्धा माझी तव्यामधली भाकरी बघा पूर्ण अजून भाजून झालेलं नाही आहे. असं पटापट मी करून घेते बघा भाकरी. नाहीतर काय कायांचं कसं होतं ना, भाकरी तव्यामधले भाजून होतं पण खाली भाकरी करून होत नाहीत, तोपर्यंत आपण गॅस बारीक ठेवतो बघा. अजिबात असं मग 2 ते 3 मिनटं आपला गॅस वायाच जातो. असं ह्या पद्धतीनं करून बघा तुम्हीसुद्धा. हे बघा भाकरी मस्त अशी फुगले बघा. आणि हे भाकरी काढून झाल्यानंतर मी आता हे सुद्धा आता भाकरी मी आता तव्यामध्ये टाकून घेते आणि असंच ह्याच पद्धतीने मी अशी भाकरी करते बघा. आणि भाकरी करून झाल्यानंतर मी आता चिकनला जी लागणारे मसाले आहेत मी आता सगळे आता मसाले आता सगळे भाजून घेणार आहे तव्यामध्ये, कारण भाकरी झाल्यानंतर तवा गरमच असतो, त्यामुळं त्या गरम तव्यामध्येच मी हे सगळे मसाले भाजून घेणार आहे. कारण तवा थंड झाले की मग परत तवा तापून घ्यावा लागणार. मी आधीच सगळं तयार करून ठेवत असते. इकडे मसालेसुद्धा सगळी माझे तयार करून ठेवलेले आहे. आणि हे बघा इकडं माझं भाकरीसुद्धा करून झाले. मी आता इकडं खोबरंसुद्धा बारीक करून घेतलेले आहे बघा. आणि कमी मसाले भाजायचा असेल ना तरच तव्यामध्ये भाजून घ्यायचं, तेवढंच आपलं गॅससुद्धा वाचतं त्यामुळं. आणि जास्त जर का मसाले भाजायचे असेल ना तरच मी कढईमध्ये भाजून घेते, नाहीतर थोडीशी भाजायचं असलं की तव्यामध्ये होऊन जातं. आणि हे बघा भाकरी करून झाल्यानंतर मी आता पहिला सुके मसाले भाजून घेणार आहे, मग नंतर कांदा आणि खोबरं भाजून घेते. हे बघा इकडं माझं चिकनसुद्धा शिजून झालेलं आहे आणि इकडं माझं भाकरीसुद्धा करून झाले बघा. आणि एका साईडला मी भाकरी करायला घेतलेली आणि एका साईडला बघा चिकनसुद्धा मी शिजवून घेतलेलं आहे. आणि इकडं माझं चिकन पूर्ण शिजलेले आहे. आता फक्त चिकनला फोडणी द्यायचं आहे. आणि इकडं मी आता मसाले सगळे भाजून घेते इकडं बघा. आणि मी पहिला धनं भाजून घेते बघा बारीक गॅसवर, कारण तवा आता तापलेलाच आहे, त्यामुळं बघा लवकर मसाले सगळे भाजतात. आणि हे बघा मी आता गॅस बारीकवरच धनेसुद्धा भाजून घेत आहे. आणि मी सगळे मसाले गॅस बारीकवरच भाजून घेते, कारण फास्ट गॅस केले की मग मसाले पण कडू लागतात त्यामुळं. आणि थोडंसं हलकंसंच मसाला भाजून घ्यायचं असतं, परत नंतर आपण तेलामध्ये सुद्धा बघा थोडंसं भाजून घेतो, त्यामुळं जास्त पण भाजायचं नाही मसाले. आणि हे बघा इकडं माझं धनंसुद्धा भाजून झालेले आहे बघा. आणि गॅस बारीकवर आहे म्हणताना थोडंसं 2 ते 3 मिनटं फक्त मी परतून घेते मसाले. आणि हे बघा इकडं भाजून झाल्यानंतर मी डायरेक्टच मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घेते. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्या सगळे मसाले मी थोडे सुके आहेत ना ते सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ठेवणार आहे. आणि मग नंतर मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि कांदा आणि खोबरं मी भाजून फक्त वेगळं करते, कारण मी मग नंतर मिक्सरला जेव्हा वाटते ना तेव्हाच मग मी मिक्स करते सगळं ते मसाला. आणि इकडं मी जिरं भाजून घेत आहे.
जिरंसुद्धा बघा गॅस 2 ते 3 मिनटं फक्त परतून घेते आणि लगेच जिरं कसं लगेचच भाजतात त्यामुळं. आणि जिरं भाजून झाल्यानंतर मग मी सफेद तीळ भाजून घेणार आहे. आणि इकडं मी मसाले भाजतच मला कांदासुद्धा कटिंग करून घ्यायचा आहे मसाल्यासाठी. आणि 2 ते 3 कांदा मी आता कट करून घेणार आहे इकडं. आणि हे बघा जिरंसुद्धा भाजून झालेले आहे आणि तव्यामध्ये मी आता सफेद तीळ भाजून घेते. आणि सफेद तीळ भाजतानाच मला कांदासुद्धा आता कटिंग करून घेणार आहे इकडं. आणि हे बघा चिकन बनवायचं पद्धत प्रत्येकांचं वेगवेगळं असतं आणि माझं बघा पूर्ण गावच्या पद्धतीचं जेवण असतं नेहमी. आणि हे बघा आमच्या कोल्हापूर साईडला असे मसाले वापरतात. आणि आपण बघा जे आईवडील शिकवले असतात ना आपण त्याच पद्धतीचं बनवत असतो, कारण कुणीतरी मध्ये येऊन नवीन रेसिपी शिकवलं आणि ते आपल्याला लगेच आपल्याला शिकायला येत नाही आणि लगेच आपल्या लक्षातसुद्धा राहत नाही. जे आपण पहिल्यापासून शिकलेलो असतो ना जेवण बनवताना, जे आपले आईवडील शिकवलेले असतं आणि तेच आपल्याला लक्षात राहतं. मी तरी नेहमी त्याच पद्धतीचं जेवण बनवत असते बघा, जे आपले आईवडील शिकवलेले आहेत ते. आणि हे बघा इकडं मी आता सफेद तीळ भाजून घेत आहे आणि सफेद तीळ भाजतच मी आता इकडं दोन कांदा मी आता कट करून घेत आहे मसाल्यासाठी. आपल्या कोल्हापूरचा मसाला आहे हा आणि असा मसाला तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप छान लागतं आहे चिकन. आणि पांढरा तांबडा रस्स्यालासुद्धा तुम्ही हा मसाला वापरू शकता. आणि तांबडा रस्सा इतका भारी लागतो ना, लय भारी लागतो हा मसाला, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आपल्या कोल्हापूर साईडचा मसाला. आणि मी पांढरा रस्सा नाही बनवला आणि जर का तुम्हाला पांढरा रस्सा रेसिपी पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि मग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये पांढरा रस्सा कसं बनवायचा ते सुद्धा मी व्हिडिओ अपलोड करेनच. आणि हे बघा इकडं माझं आता सफेद तीळ भाजून झालेलं आहे आणि मी आता इकडं कांदा भाजून घेणार आहे. कांदा भाजत असतानाच अद्रक आणि लसूण पण भाजून घ्यायचं. थोडंसं 1 चमचा तेल टाकून घ्यायचं, लगेच मसाले भाजतात त्यामुळं. आणि हे बघा कांद्यामध्ये सुद्धा मी 1 चमचा तेल टाकून घेणार आहे आणि चांगलं भाजून घेणार आहे कांदा. कांदा फक्त भाजायला वेळ लागतो, बाकीचे मसाला पटापट भाजून होतात, पण जरासा कांदा भाजायला 4 ते 5 मिनटं मी लागतात. आणि कांदा बघा चांगले भाजून घेतले. कांदा भाजून झाल्यानंतर मी ओलं खोबरं भाजून घेणार आहे. ओलं खोबरं भाजून झाल्यानंतर मी 5 ते 10 मिनटं थोडंसं थंड व्हायला ठेवलं. थंड झाल्यानंतर मग मी लगेचच मिक्सरला लावून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये ते थोडंसं बारीक करून घ्यायचं. आणि बारीक करून झाल्यानंतर बघा मी इकडं चिकनसुद्धा माझं शिजलेलं आहे आणि मी आता इकडं चिकनला फोडणी देणार आहे आता.
आणि कधी पण बघा नॉनव्हेजला थोडंसं तेल जास्तच टाकावं लागतं, तरच असं चांगलं असं कट येते बघा. आणि हे बघा मी 3 ते 4 चमचा तेल टाकून घेतले आणि तेल तापल्यानंतर मग मी मसाले चांगले भाजून घेणार आहे बघा तेलामध्ये सुद्धा, कारण जास्त नाही भाजत, थोडंसं परतून घेते बघा मसाला तेलामध्ये. आणि 3 ते 4 फक्त कढीपत्ता टाकून घेतला. मी काही कांदा वगैरे टाकत नाही फोडणीला, फक्त मी मसाला टाकते डायरेक्ट, कारण मसाल्यामध्ये सगळं टाकलेलं असतं मग म्हणून मी फोडणीला कधी काही टाकत नाही. मी आता मसाला टाकून थोडंसं भाजून घेते आणि मसाले भाजत असतानाच बघा मी चटणी, हळद वगैरे सगळं मी आता हे मसाल्यामध्येच टाकून घेणार आहे. आणि मसाल्यामध्येच टाकून घ्यायचं, कट चांगलं येतं, कारण तेव्हा थोडंसं तेल सुटत असतं ना मसाल्याला तेव्हाच टाकायचं, कारण जर का वरनं असं टाकलं ना तर कलर येत नाही जास्त आणि टेस्ट पण चांगलं लागत नाही. आणि हे बघा आता हळद टाकून घेतलं मी आता आणि लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाकून घ्यायचं. मी आता बघा आमच्या घरी कसं एकदम नॉनव्हेज कसं एकदम झणझणीत लागतं, त्यामुळं मग मी 3 ते 4 चमचा बघा तिखट टाकून घेतलेले आहे. आणि हे बघा इकडे मसाला पूर्ण आता भाजून झालेले आहे. मी आता तिकडं ते चिकन शिजलेलं आहे ना, त्यातलं चिकन मी आता मसाल्यामध्ये थोडंसं टाकून घेणार आहे. ह्याच्यात सुकं पातळ वेगवेगळं बनवायचं असतं ना, मग थोडंसं चिकनचं पीस सुक्यामध्ये टाकायचं आणि रश्श्यामध्ये थोडंसं ठेवायचं. असं माझं सुकं पातळ अशी मी ह्या पद्धतीचं बनवते, कारण प्रत्येकांचं वेगवेगळं पद्धत असते आणि आमच्याकडं कोल्हापूर साईडला असे बनवतात. आणि हे बघा कोल्हापुरी झणझणीत तांबडा रस्सा आणि सुका चिकन बघा अशी तयार झालेले आहे. सुका चिकनला सुद्धा बघा खूप छान अशी कट आलेला आहे बघा आणि तांबड्या रस्स्याला सुद्धा मस्त अशी कट आलेला आहे. आणि असं ह्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघा मी ह्या पद्धतीनं अशी मी गॅस वाचवते. आणि बघा गॅस अजिबात मी 1 मिनटंसुद्धा गॅस वाया घालवलेली नाही आहे, कारण एका साईडला चिकन, भाकरी, सुक्कं आणि कुकर भात लावण्यापासून ते पूर्ण जेवणची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि हा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा आणि शेअर करा. जर का माझ्या चॅनलवरती जर का कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पहिली लिंक तुम्हाला येईल आणि माझ्या डेली रुटीनची. असा होता तर माझा डेली रुटीनचा आज. चला तर आता आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.